काय वाटतं?
आज mohol तालुका आणि mohol तालुक्यातील सर्व कार्यकर्ते आदरणीय mohol तालुक्याचे माजी आमदार राजनजी पाटील साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी आपल्या मुंबईमध्ये आदरणीय या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, त्याचबरोबर या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली mohol तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी येणाऱ्या निवडणुकामध्ये स्वबळावर आणि चिन्हावर लढणार आहे. त्याच्यामुळं एक ह्या आज बऱ्यापैकी mohol तालुक्यातून जवळपास एक 2 ते 3 हजार लोक ह्या मुंबईमध्ये प्रवेश करण्यासाठी आलेले आहेत. मला नक्कीच खात्री आहे, येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा हे नक्कीच फडकणार आहे. आज असा विश्वास आहे की संबंध महाराष्ट्रामध्ये एक भारतीय जनता पार्टीवर तरुण असतील, शेतकरी असतील, महिला असतील, सर्वांचा एकच पक्ष हा भारतीय जनता पक्ष, असं एक संबंध महाराष्ट्रामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि आज खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करत असताना एक मोठी ऊर्जा त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला तरुणांना मिळाली आहे. म्हणून भविष्य काळामध्ये आम्ही जे आज पक्ष प्रवेश झाले, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच mohol तालुक्यामध्ये असेल किंवा mohol सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल, आपल्याला त्या ठिकाणी चित्र स्पष्ट होईल की कशा पद्धतीनं.
अगोदरच्या पक्षाबद्दल काय सांगाल?
आधीच्या पक्षाबद्दल आम्ही न बोललेलंच बरं, कारण ज्या पक्षामध्ये कुठल्याच पद्धतीची शिस्त राहिलेली नाही आणि म्हणून करता आम्ही सर्व कार्यकर्ते शिस्तीचे कार्यकर्ते आहोत, म्हणून आम्ही त्या ठिकाणी भाजप सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. मागचा जो पक्ष होता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळलंच की तिथं कितपत राहतोय आणि कितपत नाही. आज खरी परिस्थिती बघितली तर तिथं तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेला mohol तालुक्यामध्ये जे काय आमचे विरोध पक्ष आहेत तिथं माणूस मिळत नाही त्यांना. सध्याची परिस्थिती अशी आहे. ते काय करायला आता उसना अवसान घेऊन, उसना अवसान घेऊन हे निवडणुकीला सामोरं जायचा प्रयत्न चालू आहे. केविलवाणी परिस्थिती झालेली आहे त्यांची. त्याच्यामुळं आम्ही आता येणाऱ्या काळामध्ये पक्षवाढीवरच काम करू. ह्यांच्यावर बोलण्या एवढे हे कोणी एवढे मोठे नाहीत आणि ह्यांना बोललं तर आम्ही आमची पातळी कमी करून घेतल्यासारखं होईल. त्याच्यामुळे आम्ही ह्यांच्यावर कोणाला बोलणार नाही. परंतु येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाचे विचार, आदरणीय मोदी साहेबांचे विचार, अमित शाह साहेबांचे विचार, फडणवीस साहेबांचे विचार, चव्हाण साहेबांचे विचार हे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे.
जनतेला काय आव्हान करताय मोहोळकरांना?
जनतेला मी एवढंच आवाहन करेन की जर आपल्याला विकासाच्या चालायचं असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी सोबतच राहावं लागेल. आणि आज आमच्या मोहोळ तालुक्यामध्ये रस्ते असतील, आज आम्हाला मुंबईला येण्याची सोय जी आहे, विमान झालेली आहे सेवा सुरू, IT park येत आहे, परत रेल्वे वंदे भारत सुरू झालेली आहे. रस्ते आमच्या मोहोळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेले आहेत. त्याच्यामुळे एक विकासात्मक विचार करून आम्ही हे भारतीय जनता पार्टी हे पक्ष प्रवेश केलेला आहे. मी एवढंच आवाहन करेन की जर अशा पद्धतीनं विकास करणाऱ्या पक्षाच्या पाठीमागे आपण प्रत्येक गरीबातला गरीब असेल त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. कारण भारतीय जनता पार्टीने शेतकरी असेल, मजूर असेल, सगळ्यांना त्या ठिकाणी सोबत घेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे.